आज मूल तालुक्यातील जानाळा देवस्थान क्षेत्रात अपघात घडला. एका ट्रॅक्टरनी अपघात घडला. या ट्रॅक्टरमध्ये शालेय विद्यार्थी होते. शालेय विद्यार्थी हे मोरवाही येथील जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी आहेत. लहान लहान मुलं आहेत. शालेय विद्यार्थ्यांना ट्रॅक्टरमध्ये कोंबून देवस्थानच्या दर्शनासाठी घेऊन जात होते. सहलीच्या बहाण्याने या देवस्थान दर्शनासाठी अवैधरित्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करवण्यासाठी जिल्हा परिषद शाळेने जे निष्काळजीपणा केलेला आहे, त्या निष्काळजीपणासाठी जिल्हा परिषद शाळेच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि आपल्या उपजिल्हा मूल रुग्णालयामध्ये ज्या परिस्थितीने आज आपला उपजिल्हा मूल रुग्णालय, स्मार्ट सिटी मूल तालुक्यातला उपजिल्हा रुग्णालय एकमेव उपजिल्हा रुग्णालय आहे, त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये औषधाचा साठा वेळेवर उपलब्ध नसतो, डॉक्टरांची उपस्थिती वेळेवर नसते आणि त्याही परिस्थितीमध्ये थातूर मातूर उपचार करून चंद्रपूरला रेफर केला जातो. डॉक्टराअभावी हा उपजिल्हा रुग्णालय अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे आणि याच्याकडे माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी हे दुर्लक्ष करत आहेत. 100 खाटा तर दिलेले आहेत, परंतु इथं डॉक्टरांची व्यवस्था नाही, इथं परिचारिकेची व्यवस्था नाही, इथं स्टॉपची व्यवस्था नाही. अशा 100 खाटांना आपण घेऊन काय करायचं? नुसतं झोपायसाठी 100 खाटा नकोत, तर आम्हाला इथं चांगली सेवा सुविधा उपलब्ध करून द्यावी. आपल्याला गोळ्या, औषधोपचार व्यवस्थित इथं पुरवावा आणि डॉक्टरची व्यवस्था इथं करवावी, हीच आमची मागणी आहे. आणि सदर निष्काळजीपणा ज्या शाळेने, जिल्हा परिषद शाळेने केलेला आहे, त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे, कारण ती ट्रॅक्टर आणि तो ड्रायव्हर अवैधरित्या आहे. वाहन चालकाकडे कुठले कागदपत्र आहेत नाही, याची कुठल्याही प्रकारे पडताळणी झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये जीवघेणा प्रवास नुकताच मूल तालुक्यात अनुभवावा लागला. तीच दुर्घटना वारंवार आपल्या मूलमध्ये जर होत असेल तर प्रशासन काय करतंय, पंचायत समितीचे अधिकारी याच्यावरती काय करतील कारवाई, हीच आमची याकडे मागणी राहील. आणि यापुढे असे कोणतेही प्रकार घडू नये.
शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरल्याप्रमाणे नागपूरला न जाता आता जवळपास कुठेतरी आपल्याला शैक्षणिक सहल काढायची आहे, म्हणून आम्ही आज सहल काढलेली होती. परंतु अचानक अशी दुर्घटना व्हायला नको होतं, पण झालं. यापुढे आम्ही अशा प्रकारचं कधीच करणार नाही. शासकीय वाहनांचाच वापर करू, जर न्यायचं झालं तर.
देवस्थानला अगदी जवळ असल्यामुळे, 8 किलोमीटर अंतर असल्यामुळे मुलांकडून कोणत्याही प्रकारचं सहलीचं चार्जेसवर घेतलं नाही. ते आम्ही आमच्या शाळेतर्फेच तो खर्च केलेला होता.